महाराष्ट्रामध्ये लव्ह_जिहाद आणि धर्मांतर बंदी कायदे त्वरित करावेत, अशी मागणी करीत मुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांनी याची त्वरित दखल घ्यावी, असा इशारा तेलंगणातील भाग्योदय नगरचे आमदार टायगर राजासिंह यांनी दिला. यापुढे कट्टर हिंदू नेत्यांसोबत आपण उभे राहू, असेही त्यांनी स्पष्टपणे सांगितले. लव्ह_जिहाद विरोधी कायदा व अन्य मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी आज सांगली हिंदू मोर्चा काढण्यात आला. यानंतर राम मंदिर चौकात धर्मसभा पार पडली. यावेळी आमदार टायगर राजा यांनी या सभेत रोखठोक भूमिका मांडली. ते म्हणाले, लव्ह_जिहाद हे अनेक वर्षांपासूनचे भाराभर रचलेले शेळी यंत्र आहे. लव्ह ज्याच्या नावाखाली मुलामुलींना फसवून त्यांचे धर्मांतर केले जात आहे, त्यांना मारले जात आहे. राज्यात अशा 1 लाखापेक्षाही जास्त तक्रारींची नोंद असल्याची माहिती एका मंत्र्यांनी दिली आहे. तरीही सरकार कारवाई का करत नाही? उत्तर प्रदेश सरकार सारखी कठोर कारवाई का होत नाही? मतांचे चक्कर सोडा आणि त्वरित कायदे करा, असे आवाहनही त्यांनी केले. भारतात हिंदूंची संख्या कमी झाली आहे आणि आहेत ते हिंदू प्रांतवाद, जातीवाद, पक्षवाद विभागलेले आहेत. आपलेच हिंदू लोक दोन्ही बाजूंनी बोलतात. परिस्थितीनुसार टोपी बदलतात, हे चालणार नाही. लव्ह_जिहाद विरुद्ध जो कट्टरपणे उभा राहील त्याच्या मागे उभे राहा, कट्टर नेते तयार करा, असे आवाहन त्यांनी केले. राष्ट्रीय श्रीराम संघाचे संस्थापक सागर वैद्य यांनी सांगितले, हिंदू मुलींच्या हत्यांचा आकडा रोज वाढतो आहे, पण कायदा मात्र होत नाही. लव्ह_जिहाद मुलींना अडकवले जात आहे. अल्पवयीन मुलींवर बलात्कार होत आहेत. याविरुद्ध लढायला तयार राहा. यावेळी माजी आमदार नितीन शिंदे, ॲडव्होकेट स्वाती शिंदे, मनीषा धोपे पाटील, सुमित कदम, आमदार सुधीरदादा गाडगीळ, दीपक शिंदे, नितीन शिंदे, केदार खाडिलकर, श्रीकांत शिंदे, अनुराधा मोडक, माधुरी वसगडेकर यांच्यासह भगव्या टोप्या घातलेले अनेक युवक सहभागी झाले होते. मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. आत्महत्या करण्याअगोदर आपली आई-वडील, बहिणींना आठवा. RSSमध्ये जा, तिथे तुम्हाला देशसेवा शिकायला मिळेल. मुलांना संघाच्या शाखेत पाठवा. कट्टर हिंदू बनवण्यासाठी योगदान द्या. हिंदुत्वाचा प्रचार करा, असे आवाहन आमदार टायगर राजासिंह यांनी केले.